नमस्कार सगळ्यांना, मेरी ख्रिसमस. ख्रिसमस ख्रिसमस निमित्त आमच्या इथं काय चाललेलं माहिती आहे का? केक बनवायचं. हे बघू शकताय, छान बॅटर केलेलं आहे के त्याचं केकचं. चॉकलेट केक करायचं चाललेलं आहे. Chocolate cup cake cake cup cake करायचं चाललेला आहे. मस्त सगळे पदार्थ टाकून केलेला आहे. असे पूर्ण भरलेलं आहे सगळे, बघू शकता केकचं मिश्रण. चला, धन्यवाद.